गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. ने निघाला शाळेत बा. बया अनुष्का चिवली चिवली चिवली, टाटा बाला टाटा. ब-
पाच रुपये पाहिजे आणि ते खरं आहे तरी म्हणते खोटच आहे ते.
बघ जाऊ.
दे इकडं, मी खाते मग त्याचं. ते मला दे पैसे.
खरं इथं येडपट आहे का काय असं नाही.
दे इकडं मला. मला दे. मी खायला खाते. दे इकडं.
जा चला.
गप आहे. चिव.
ने ने बाद झालं नकरला का जा.
चल की उशीर झाला, एक तर आठ वाजले तिथं. सगळ्यांना पण मी पैसे दिले का?
जा.
बरं का?
गेली पोरं, गेली शाळेत चालली तिथे. शनिवार आहे आज. अजून मी काय आंघोळ केली नाही. आज मी आंघोळ थोडी नऊ वाजता करणार आहे. पण अं, विषय काय झाला, काल कार्यक्रमाला गेलतो, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला. उशीर झाला, दहा वाजले, कार्यक्रम चालू होते नऊ वाजेपर्यंत इंदा परत. आणि लग्न होते ना एकत्र. बायको कुठे गेली बरं? आईला रेसमा इकडे तर काय कुठे दिसत नाही, कुठे गेली? अख्ख्या गार्डनवर आपलंच राज्य आहे आता, कुणीच नाही. फक्त आता मेन बायकोच, राजा राणी राजा राणी का नाही. <laughs> कुठं गेली बरं बायको? आईला रेसमा कुठं गेली बरं? इकडं घरात बी दिसत नाही, घरात दार लावल्यात. हिला कुठं गेली बरं? कुठं गेली? आत्ताच मी तिकडून आलो आणि तिकडं हे तर नव्हतं, इकडून तिकडं गेली ती गुरं बांधायला. गुरं बांधाय म्हणजे खाय, गुरांना खाऊ द्यायला, खाऊ चरायला.
हा.
आणि आता काय नियोजन आहे?
स्वयंपाक नाही होय करायचा.
बर कर. आंघोळ बिंघोळ खटाखट टाकाटक मध्ये पोरं गेले तिथे शाळेत. आता बऱ्याच वाजले, आता आज दहा वाजले मला आंघोळ करायला. असू द्या. आणि विषय काय झालाय, पोरं शाळेत गेले बरं, आज काही जीव वाटायचं नाही. वारं सुटलंय सकाळ सकाळ भूतागत, काय का नाहीच बघा का, झाडच हलत्यात गरा गरा गरा, काय का नाही, लयच वारं सुटलंय. काय करते रेशमाचं काय चाललंय?
ते वायर जोडून या.
कुठं लाईट हलती?
आता दोन वेळा चमकली.
अगं लाईटच गेली नाही.
खरं चमकली म्हण.
मग काय तुझं काय नडलंय?
जेवायचंय माझा व्हिडिओ जाणार इथं गोलवर फिरतं दिसा का तुम्हाला?
म्हणजे वायफाय बंद पडलंय व्हय.
मग काय नाही तर ते चालू तरी करा दोन मिनिटं.
काय चालू करू?
तुमचं ते
आली लाईटच आली, लाईट गेली तिला का वायफाय बंद पडतंय लगे.
लयच वाजल्या, उशीर झाला आज मला.
मग जेवू आपण दोघं. आज काय आता पोरं नाही ते त्याच्यामुळं.
आ, येते शाळेतून आता.
मग शाळेत ना आल्यावर जेवायचं का, तवर थांबायचं का?
हम्म.
हा
हो किती वाय वायर हलवा की राव.
अरे लाईट आली का वर बघ डोळ्यानी. डोळे गेलेत का तुझं?
हो गेले तर.
कामाला झाली.
पाऊस इतके मोठे न्यायला लागलाय का?
भुका लागल्या ते. अचानकच दोस्तांना पाऊस आला. तुम्ही ताईनो बघा बया, अचानकच पाऊस रिप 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 रिप. मग अशी वारं सुटलं होतं ही पावसाचं. बायको बायको कुठे गेली? अगं जेवायचं का नाही आणखी?
या इकडे जेवायला.
अगं आणि इकडे.
इथं या.
अगं दोघं जीव
मला पण जेवायचंय.
बरं बरं आलं. बायको तिकडेच बोलावते. रप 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 चालू. हा
लय गार लागतंय मोकळ्या दिवशी.
टमाटा का बेग शरे मऊ. कुठं गावली का टमाटे?
मी आणल्या ती त्या ह्यांच्यात आणल्या तर.
कुठनं कुठनं दर
पाऊस येतोय पाऊस,
हा दोघच आहे, कोणी सुद्धा वा नाही आज.
लय पाऊस येतो या. हो का?
आईन बाप आईन बाप्पू गेलेत राशीनला.
आहे बापू गुलबायला येते येतेलच.
ती काय अजून आली गेली हो, कवा आला वा?
रात्री गेलं तर
बर बर, येऊन दे येऊन दे.
येतेल आज. पाऊस उघडलाय, पाऊस उघडल्या येते.
हा हा बर बर. काल होती लग्न.
काल मग बासष्ट लग्न होते का त्रेसष्ट?
होय बया, किती
हम्म, हम्म.
इंदापुरात मेळावा
नाही तर म्हणले, किती नाही तर निघत.
होते.
हं.
मेळावा होत, मेळावा
होय.
हम्म.
तिकडे गेलत ना.
तुम्ही कोणा बरं आला?
आजीनाथनी आणलं मला औषध मारायला.
सकाळी आलं त्या. पाऊस आलता का नाही रप्पा रप्पा तवाच.
हं.
हम्म.
मग काय आता ह्या पावसाने रातभर पाऊस चाललाय म्हणलं आज मोरगाज बी नाही करायचं, यायचं बी नाही ना.
हा
मग मग म्या म्हणलं तिथनं तरी वरती येऊन येते म्हणलं.
हम्म.
त्यांना म्हणलं राहत
हम्म, बरं झालं.
हं.
आजच्या दिवस आता मस्तपैकी.
हा.
आज लय धावपळ नका.
मग काय तर म्हणलं आता
मागच्या वे
म्हणलं चांगली झोप चालली म्हणलं कुठे काय नाही.
काय बघ काय नाही निवांत.
गार लागतंय असं वाटतंय कुठं पांघरून घेऊन झोपावं काय जणू.
नाही पाऊस चांगला झाला मगाशी, लय पाऊस झाला.
पाऊस चांगला झालाय हो.
हा हा.
पाऊस राहिला.
सुचलंय काय तोंड?
खरंच सुचलंय तोंड.
काय बोलते?
अहो, खरंच सुचल्यागत वाटतंय तोंड.
मग काय झोपीने होत काय,
झोपून तसं होत.
झोपीने होत काय.
नेने काय आणलं माहिती? बिस्किट आणि चहा. तू खा की बा.
माझं
खातो बिस्किट आणि चहा. पार्लेजी पार्लेजीचा पुडा ह्यो पाचलाच आहे, <laughs> डबलच कमी झालाय. बिस्किट महागाई जशी वाढेल तशी बिस्किट कमी होत आली, पण रेट हा एवढाच राहिलाय. किती दहा बारा वर्ष झालं तेवढाच रेट, सुट्टी नाही. हा एवढा जरी झाला ना एवढा पुडा तरी लोक गेला पाचला, पण बिस्किटाचा पुडा पाचलाच राहणार. असं खेळ आहे.
लाईट लावता
अरे बल लाव तू लाव का नको बायको. आता हे काय झालं, पाऊस उगाला पण. अरे डॉन <laughs>
कपडे.
<laughs> काय झालंय?
कपडे वाळू घातले.
दोन अंगाव हा ग बस ग बस. कुठं चालली पिशवी?
बाजार घेऊन येते, वासर मोकळी तर गाई बांधली, ध्यान ठेवा फक्त लांबनं.
काय आणते काय काय आणते? थांब, काय काय आणते?
बाजार किराणा घरातलं सगळं.
चालतच चालली होय.
गाडी आहे की माझी माझी तिथं तिथं पोरांनी रस्त्याला नेऊन लावली की पार तिकडं.
कुठे कुठे काय?
तो का
चल चल बरं. कोण कोण चालले?
तुम्हाला चला म्हणते, तुम्ही म्हणला लाईटी लावतो. मग आता मी ना अश्विनी जातो दोघी.
कोण कोण चालले? आणि
बाजार संपलाय ना घरातला.
खायच काय नाही.
मग आता संपल्या बाजार काय खाता का माती खाता गोळा करून?
नाही माती खाती ती.
मग काय आता तुम्हाला चला म्हणलं बल लावायचं, तुम्ही फक्त बलच लावला का मग बघते तुमच्याकडे आता.
नाही मला आताच बघायचं.
तसली नाटक.
काय नाटक करते?
चलो. अहो मम्मीला हात सुद्धा लावा नाही, पुरी निवाय बावळा टाकत करते. बाबा हात सोडा, हात सोडा,
नाही शिकली शिकली
हात हात सोडा की. शिकली शिकली.
गाडी शिकल्यावर इथं थांब, गोलियाडा घालतो तिथे एका जागेवर थांबून जाऊ.
अहो हात सोडा पप्पा. अहो हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा. अगं अहो स्पीडचा हात सोडा की, एक हात सोडून काय फायदा. हा हा.
शिकली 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 शिकली. अरे काय अरे काय नाटक लावले गावतोंड कसं पण बावळट झाली का कधी?
पावसात कुठे?
वड मोठं बघू पावसात म्हणजे काय तुला पाऊस नसल्या नीट बस जरा माणसागत बघ थोडी. हा मापात वड.
मम्मी पार सातवर काय पप्पाला पाडती काय? ऐकू.
थांबा, माझी चप्पल घालायची.
गेली बकीन बायको गेली. शिकवा म्हणलं गाडी शिकावतं आधी मध्ये नाही व्हिडिओ काढाय मग कोण नसतं. आज उगं पोरं होती म्हणून काढला. विषय काय होती, बायको काय गाडी शिकायलाच तयार नाही थोडी बी, म्हणजे मुठच वाढायला तयार नाही. सायकल कधी चालवली नाही त्याच्यामुळे अवघड विषय. मग गेली बकीला घेऊन बाजार आणायला. इथं मॉलमध्ये महिन्यात नाही एकदाच असतो आमचा. लाकडी ते लय मोठं मॉल आहे. रेशमा काढते की हिडिओ असं दे. बरं हिडिओ आवडत आलाय का नाही काय माहिती नाही बरं का, पण शॉर्टकटमध्ये दावलंय तुम्हाला. अजून बी आता आत्या कुठे गेले काय ना? हाय ते का? बरोबर. गार लागते काय?
मग काय निवांत.
बरं बरं असं दे. आत्या गार पाऊस चालू आहे का नाही?
हा, पाऊस चालू आहे त्यामुळं गार लागतंय म्हणून आता झोपायचं निवांत.
मग काय लयच महत्वाचं काम चाललंय.
की ती शिकला का? ही आहे शिकला का?
हा हा
कवा हाणल्या बी राग येतो.
शिकलोय म्हण.
हतकट हतकट ती बंद कर, लगेच बंद कर.
हा करतो थांब.
आता अंधार पडायला लागलाय. टावर आहे ना, बल आणलं तर इथं. नीट धर, हलवू नको तू अन्य, नीट धर फक्त थोडं माणसाकडे धर हिड. ते मम्मीचा हलावतो तसं मला नाही चालणार काय.
हम्म.
नीट धर, थिर जरा.
ह्याला तीन बल केलं तिन्ही साईडला आणि ह्याला वायफायच्या ह्याला लावायचं या. हे आत्ता गेले असं मध्ये लावलं की असं लावलं की तिन्ही साईडला बल. पण नाही पप्पा, असं थोडंसं वाकडं असतं ना आणि तिन्ही साईडला तर तिन्ही साईडला पडला असता ना. मम्मी आली, काय म्हणते?
काय
आजी आली ती धावून दे ना. आजी जायची धावायची, आजी आली वाढ
हा आत्या आल्या तर पप्पाच्या.
हा आत्या आले त्या पारवडीच्या.
हा त्या दाखवल्या की.
हा ना, आता चालली ढोबळी मिरची मस्त पैकी. रेसमान काय खाय आणलंय का ती?
ती वाटाणा वाटाणा फुटाणा चांगलं होतं ते भरायचं सगळं नीट करायचं.
असा स्वयंपाक चालला इथं आणि आता पप्पा दाखवत्या लाईट जोडताना.
ते धावून हो आणि ते आता गाडीतलं काढते.
पुढं म्हणलं तरी ते पावसातच आणलं ते उलून तिथं
टावर दे.
नाही हो बाई, शब्द लागते वाईट गोड लागते.
हा झालं.
देव काय करतात बरं, अंधार पडला येऊन. होय व काय करताय?
इकडून बाप्पू आलं.
वायफाय वर काय करताय म्हण, कॅमेरा बसवताय बर बर बसवा.
काय करतो अण्णा?
काय नाही, काय म्हणताय?
आमचं ते म्हणलं
काय म्हणतो आता आलो गारटून फॅन आणखी तेवढा.
कशाला लागतोय फॅन?
हम्म.
हो.
गाठून आलाय आणि फॅननी काय गाणी गाठून बसता का?
अरे येडपाटा चावर चावतय लय.
होय का बया?
हो.
इथं वायरीने आतमध्ये बसवून बघू का?
त्याच्यात म्हणते
पुस्तिक वायर आतमध्ये का तिथं जॉईंट द्यायचा आहे?
लय हिरवार लय शिव देते.
वर नका असं दिसतंय राउटर.
लाईट लाव.
लाईट लावून दाखवा आता.
आता मागं बी उजेड पडलाय बरं का, पण कसं झालंय ते पण बरं झालंय मला वाटतं. उजेड तर पडायला लागलाय फुल, पण बरं आहे नसल्यापेक्षा गार्डन तिकडले लाईट राहिले तर उद्या राहिलेले. कसं झालं नाही कटाकट टकाटक मध्ये?
चांगलं.
हा दिसतंय का?
हा दिसतंय की.
काय नाटक करतंय अन्याला का? हा बरं ह्या गोष्टी आता ही बी व्हिडिओला लाईक करा होय, लाईक राहिले लागा
हम्म. हा सबस्क्राईब पण करा, एक लाखाच्या लय जवळ या.
लय जवळ आहे, लय जवळ आहे. हा रुपये काढतोय थोडं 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 चालूच आहे.
हा
आणि कसं काय झाला कार्यक्रम लाईटीचा, मस्त झाला का नाही? हा म्हणजे तोट्याचं नाही ही टावर आम्ही सगळे बरेच जण बनवला आहे, संध्याकडूनच बनवून घेतलाय ना ही टायर, संध्यानेच बनवला आहे का नाही?
हा
संध्यानेच बनवलाय टावर. बरेच जण म्हणजे सांगितलं होतं की मी पहिल्या व्हिडिओमध्ये.
अयो अण्णा वर गेलाय, माझा फोन तो काय होऊन बसले.
काय
बघा आता आता कसं दिसतंय बघा, खतरनाक दिसतंय का? आता उजेड शांत उजेड झालाय समधीकडं अख्ख्या अंगणात शांत शांत. तिकडे तिकडले राहिले तिथं उजेड लावायचे, तिथं असंच करायचं. काय होतं नाही असं जेवायला आता आम्ही एकच जेवतोय.
दोन चार दिवस राहायचं
काय काय जण म्हणले आज काय आहे भाजी की भाजी की.
हे भाजी घ्या जा.
बरं आज मिरची तसली डोबीची मिरची जेवायला होय अन्या?
नाही, लांबकी मिरची चिव चिव ती काय ती चिव मिरची का काय ते चिव.
लांबकी मिरची आवडते की नाही? नाही
शिमला मिरची.
हा आणि आई ना आत्या पडेल भाकरी करतात.
काय?
आली आली. काय बाय तुझी नाटक,
अगं ते बापूची
झालं, मला वाटत होतं तुम्ही काहीतरी म्हणत असता मला म्हणून.
तुला काय म्हणलं, कोण काय म्हणलं?
ते बापूची बाजूच नव्हती बसत.
काय नाही, जेवायचे आम्हाला भूक लागली आणि काय म्हणायचे का बरं, पाता भाजी पण केली कांदवण्याची.
बर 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 चला जेवा. चला मग the end. Okay, कसा वाटला आजचा व्लॉग नक्कीच सांगा, कमेंट करून सांगा, लाईक करून सांगा. असू दे, चला भेटूया उद्याच्याला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.